नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर मग हे तुम्ही पाहू शकताय पावसाचं दृश्य, कशा पद्धतीने पाऊस चालू झाला. बरोबर दुपारी दोन अडीचच्या दरम्यान अतिवारे व वीज कडाडसह एवढं जोरदार पाऊस झाला की हे पुढे तुम्ही दृश्य बघू शकताय. हे बघा, तुम्ही दृश्य पाहू शकताय. वारं इतकं जोरदार सुटलं होतं की नारळीची झाडं देखील बघा कसं होत आहेत. अचानक एकदम जोरात वीज झाल्याने मोबाईल आत घेतला. बघू शकताय तुम्ही सरीत साचलेलं हे पाणी, जोरदार पाऊस कडाक्यासह. वारं इतकं जोरात सुटलं होतं की हे तुम्ही पाहू शकताय. बघा, हे गोट्यावरली पत्रंसुद्धा उडून गेल्यात म्हटल्यावर वारं किती जोरात असेल याचा विचार करा. बघू शकताय तुम्ही, बऱ्याच ठिकाणी या वाऱ्यामुळे नुकसान झालं असेल. ऊस देखील भरपूर प्रमाणात पडला असेल. हे दृश्य बघा आता, अतिवारा अति पाऊस यात देखील सुद्धा बैल शांत उभा आहे. अशा पद्धतीनं अतिवीज व अतिवारासह पावसाचं आगमन झालं होतं. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.